नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात काही हेडलाईन्स. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मंत्री केंद्र सरकारच्या ताटाखालची मांजरं. जिल्ह्यात होऊ घातलेल्या पाणबुडी प्रकल्पावरून आमदार वैभव नाईकांची सरकारवर टीका. नायलॉन मांजावर संक्रांत, चायनीज मांजा विक्रेत्याविरुद्ध मुंबई पोलिसांची कारवाई सुरू. ड्रिंक अँड ड्राईव्ह करणं आणि रस्त्यात धिंगाणा करणाऱ्यांवर होणार कारवाई. 31च्या दृष्टीनं रायगड जिल्हा पोलीस ॲक्शन मोडवर. आणि गुलाबी थंडीच्या वातावरणात सरत्या वर्षाला दिला जाणार निरोप. कुडाळमध्ये नववर्षाचे स्वागत आकाशातील आकर्षक आतिषबाजीनं होणार. पाहुयात सविस्तर वृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निवती किनाऱ्यावरील पाणबुडी प्रकल्प गुजरातला जाण्यावरून आमदार वैभव नाईक चांगलेच आक्रमक झालेत. 2018 साली महाराष्ट्रातील युती सरकारमधील पर्यटन विभागाने निवतीतील समुद्र किनाऱ्यावर पाणबुडी प्रकल्प आणला होता. त्यावेळी अर्थ राज्यमंत्री दीपक केसरकर होते, त्यांना सुद्धा ही गोष्ट माहीत आहे. मात्र या आलेल्या सरकारनं हा प्रकल्प 2 वर्षांमध्ये केंद्रातील मोदी सरकारच्या भीतीनं गुजरातमध्ये नेण्यास मदत केली आहे. राज्यातील सरकारमधील मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मंत्री हे केंद्रातील मोदी सरकारच्या ताटाखालची मांजरं आहेत, अशी टीका आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
2018मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या निवती किनाऱ्यावर पाणबुडीचा प्रकल्प पर्यटन विभागाने महाराष्ट्र शासनाच्या आणला होता आणि 2019मध्ये उद्धवजी ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळी त्यासाठी बजेटमध्ये तरतूद केली होती आणि ही बजेटमध्ये तरतूद अर्थसंकल्पीय भाषणामध्ये सुद्धा त्यावेळी मागच्या सरकारमध्ये अर्थराज्यमंत्री सिंधुदुर्गाचे पालकमंत्री दीपक केसरकर होते तेव्हा ती या ठिकाणी करून घेतली होती आणि त्यानंतर त्या पाणबुडीसाठी ऑर्डर पण देण्यात आली होती आणि जवळजवळ 150 ते 200 कोटी रुपयाच्या पाणबुडी त्यावेळी प्राथमिक स्तरावर या ठिकाणी ऑर्डर देण्यात आली होती आणि या संदर्भात सगळ्या सर्वे किंवा कन्सल्टंट म्हणून सुद्धा सारंग कुलकर्णी यांच्या माध्यमातून त्यावेळी कन्सल्टंट सुद्धा नेमण्यात आलं होतं. परंतु ही आता गेले वर्ष दीड वर्षानंतर आपल्याला माहिती असेल की पद्धतशीरपणे या पाणबुडीसाठी आज नौदल दिन ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर साजरा झाला आणि त्यावेळी संपूर्ण देशाने नंतर जगाने सिंधुदुर्ग किल्ल्याचा किनारा या ठिकाणी बघितला आणि अत्यंत पर्यटन दृष्टी सुद्धा एक जगाच्या नकाशावर नाव मालवणचं जात असतं, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव जात असताना हा प्रकल्प मात्र आता पद्धतशीरपणे जे चांगले प्रकल्प आहेत ते गुजरातला नेण्याचा जो गुजरात शासनाचा आणि केंद्र शासनाचा डाव आहे आणि तो डाव आता त्यांचा दिसून आलेला आहे. आणि यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले 3-3 मंत्री या राज्य सरकारमध्ये आहेत, एक केंद्रीय मंत्री केंद्र सरकारमध्ये आहे. असं असताना हा प्रकल्प नेणं म्हणजे महाराष्ट्राशी गद्दारी केल्यासारखं आहे. त्यामुळे हा प्रकल्प सिंधुदुर्ग जिल्ह्यातच आणि महाराष्ट्रातच झाला पाहिजे यासाठी शिवसेनेच्या वतीने तीव्र असं आंदोलन करण्यात येईल. परंतु आज जे सरकार आहे ते मात्र गुजरात आणि केंद्र सरकारच्या मोदी आणि शहांच्या ताटाखालची मांजरं आहेत, हे लोकप्रतिनिधी आहेत, हे मात्र निश्चित या ठिकाणी झालेलं आहे.
अलीकडे पतंगांच्या तारेमुळे लोक जखमी होण्याच्या किंवा मृत्युमुखी पडण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. तसेच घरी जात असताना दिंडोशी पोलीस चौकीत तैनात असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याचा पतंगाच्या उडवण्याच्या मांजाने गळा कापला गेल्यानं त्याचा मृत्यू झाला. या तक्रारीनुसार गेल्या 2 दिवसात शहरातील किमान 5 पोलीस ठाण्यांमध्ये चायनीज मांजे विक्रेते, साठवणूक करणारे आणि वापरणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे रविवारी खेरवाडी पोलिसांच्या हद्दीतील हवालदार समीर जाधव यांचा वाकोला उड्डाणपुलावर लटकलेल्या चायनीज मांजाने गळा कापल्यानं त्यांना जीव गमवावा लागला होता. प्रत्युत्तरादाखल खेरवाडी पोलिसांनी भादवी कलम 304 अ नुसार अज्ञात व्यक्तीविरुद्ध स्वतःहून गुन्हा दाखल केला. या दुःखद घटनेनंतर पोलिसांनी चायनीज मांजा विक्री आणि खरेदी करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे प्रयत्न तीव्र केले आहेत. नायलॉनच्या तारेने पतंग उडवणाऱ्या दोघा भावांना खेरवाडी पोलिसांनी पकडलं असून आणि त्या तारांची विक्री करणाऱ्या दुकानदारालाही अटक केली. मांजा विकण्याच्या उद्देशानं साठवून ठेवल्याच्या आरोपावरून बांगूरनगर पोलिसांनी एका 56 वर्षीय महिलेला देखील ताब्यात घेतलंय. याशिवाय दिंडोशी पोलिसांनी 19 वर्षीय व्यक्तीवर, मालवणी पोलिसांनी 36 वर्षीय व्यक्तीवर आणि सहार पोलिसांनी 70 वर्षीय व्यक्तीवर मांजा विकल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. कांदिवली पोलिसांनी नायलॉन मांजा विक्री नरेंद्र गुप्ता याला कांदिवली लालजीपाडा येथून अटक केली आहे. त्याच्याकडे 19,000चा चायनीज मांजा जप्त करण्यात आलाय. या सर्व आरोपींवर भारतीय दंड संहितेच्या कलम 336 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलंय की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून मकर संक्रांतीपर्यंत पतंगबाजी वाढते, त्यामुळे या काळात बंदी घातलेल्या आणि घातक मांजांची विक्री करणाऱ्या विरोधात दरवर्षी ही मोहीम राबवली जाते.
चायनीज मांजाच्या अनुषंगाने आमच्या हद्दीमध्ये पण एक कारवाई करण्यात आली आहे. काल लालजीपाडा परिसरातून आम्ही एक चायनीज मांजा विक्री करणारा एक इसम नरेंद्र गुप्ता याला ताब्यात घेतलं आहे. त्याच्याकडे जवळजवळ 19,000 किमतीचा चायनीज मांजा मिळून आलेला आहे आणि त्याच्यावर गुन्हा घेऊन आम्ही त्याला अटक केलेली आहे त्या इसमाला.
सर, मकर संक्रांत जवळ येते आणि जास्तीत जास्त यावेळेस पतंग उडवले जातात, तर पतंग उडवणाऱ्या लोकांवरती पण कारवाई करण्यात येणार आहे.
जर चायनीज मांजा विक्री करणाऱ्यांना कारवाई करणार येणारच आहे, त्याचबरोबर जर त्या चायनीज मांजाचा उपयोग करून जर कोणी पतंग उडवत असेल तर त्यांच्यावर सुद्धा आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.
नव्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी तयारी सुरू आहे. ठिकठिकाणी यासाठी पार्टीचं आयोजन केलं जात आहे. पार्टीमध्ये अनेकदा मद्यपान केलं जातं. त्यानंतर घरी परतताना गाडी चालवून ड्रिंक अँड ड्राईव्ह नियमांचे उल्लंघन केले जाते. दारू पिऊन गाडी चालवणं स्वतःसह इतरांच्या जीवासाठी धोकादायक असते. यंदा कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी रायगड पोलीस दल सज्ज झालंय. ड्रिंक अँड ड्राईव्ह करणाऱ्यांवर तसेच रस्त्यात धिंगाणा करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पर्यटक हे एक नवीन वर्ष साजरं करण्यासाठी येत असतात. रायगड जिल्ह्यामधले जे समुद्रकिनारे आहेत, अलिबाग, मुरुड, काशीद, श्रीवर्धन, दिवेआगार, हरिहरेश्वर हे सगळे समुद्रकिनारे जे आहेत हे पर्यटकांनी गजबजलेले आहेत. या ठिकाणी पर्यटकांना कोणतीही असुविधा होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिला आणि मुली आहेत, त्या त्या मोठ्या प्रमाणावरती बीचवरती वगैरे जात असतात. त्या ठिकाणी छेडछाडीचे प्रकार होऊ नये म्हणून विशेष पथकं आम्ही नियुक्त केलेले आहेत. हे पर्यटक मोठ्या प्रमाणावरती येत आहेत, त्यामुळे एक रोड ब्लॉक होतात, जॅमिंग होतं. विशेषतः गोवा हायवे आहे, जुना पुणे मुंबई हायवे आहे आणि पुणे एक्सप्रेस वे आहे, या ठिकाणी जॅमिंग होत असतो. या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक पोलिसांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे पर्यटक या ठिकाणी फार्म हाऊसेसवरती येतात आणि त्या ठिकाणी सेलिब्रेशन्स होतात, तर त्या ठिकाणी पण कोणता अनुचित प्रकार घडू नये म्हणून आपण नियोजन केलेलं आहे. या एकंदरीत यासाठी या निमित्तानं रायगड पोलिसांच्या वतीनं 1000पेक्षा जास्त पोलीस बंदोबस्त नियुक्त करण्यात आलेला आहे. आणि जास्त भर जो दिला जाणार आहे तो म्हणजे दारू पिऊन गाड्या चालवणारे जे चालक आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात येणार आहे. यासाठी आम्ही 15 ब्रेथ ॲनालायझर कॅलिब्रेट करून घेतलेले आहेत आणि ते रायगड जिल्ह्यामध्ये स्ट्रॅटेजिक लोकेशन्सला आम्ही लावलेले आहेत की ज्या ठिकाणी ह्या अशा कारवाया करता येतील. या निमित्तानं आम्ही नागरिकांना विनंती हीच करत आहोत की आपण सेलिब्रेशन्स करत असताना इतरांना त्याचा त्रास होणार नाही. विशेषतः आपण म्युझिक जर वाजवत असाल तर त्याचा आवाज हा जो काही निर्धारित केलेला डेसिबल आहे त्याच्यावरती जाणार नाही आणि आपण सार्वजनिक ठिकाणी विशेषतः बीचवरती यावरती इतरांना त्रास होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. आणखी आमचा जो लक्ष असणार आहे ते म्हणजे एक ड्रग्जवरती असणार आहे. आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वी खोपोली या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती ड्रग्ज सीज झालेले होते. तर आम्ही विशेष पथकं नियुक्त केलेले आहेत की जी पथकं असे ज्या ठिकाणी ड्रग्सचा वापर हे पर्यटक करतील अशा ठिकाणी आमची नजर असणार आहे आणि कठोर कारवाई केली जाणार आहे.
मालाड पश्चिम मालवणी येथे भावानेच भावाची हत्या केल्याची घटना घडली आहे. पैशाच्या व्यवहारातून ही हत्या झाल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. मालवणी साई दर्शन सोसायटी चाळ क्रमांक 6 मधील खोली क्रमांक 2 मधील रहिवासी घरात बेशुद्ध अवस्थेत पडून असल्याचा फोन मालवणी पोलीस ठाण्याला आला. मालवणी पोलिसांना माहिती मिळताच मालवणी पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्या बेशुद्ध व्यक्तीला तात्काळ उपचारासाठी नेण्यात आलं. शताब्दी रुग्णालयात डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार केले, मृत घोषित केलं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार डोक्याला मार लागल्यानं जास्त रक्तस्राव झाल्याने त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. जॉय जॉन पॉल वय वर्ष 43 असं मृताचं नाव आहे. पोलीस तपासात मृताचा भाऊ विन्सी गेलिब्रेट रॉड्रिग्स हा त्याच गल्लीत रूम नंबर 9 मध्ये राहतो असे समोर आले. 29 डिसेंबर रोजी रात्री 3 वाजता दोन्ही भावांनी एकत्र दारू प्याली, त्यावरून दोघांमध्ये भांडण झालं. पैशांवरून आरोपीने त्याला जमिनीवर फेकून बेदम मारहाण केली आणि तिथून निघून तो गेला. पोलिसांनी मोठ्या भावाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केलाय.
दिनांक 29 दिसंबर 2023 सवेरे 9, 9:30, 10 बजे के आजू बाजू में हमें कॉल रिसीव हुआ कि कोई मालवनी चर्च के पीछे एक इसम जख्मी अवस्था में गिरा हुआ है। उसी के हिसाब से, वो इन्फॉर्मेशन के हिसाब से हमारा टीम वहाँ पे गया तो उन्होंने पाया कि घर में एक कोई जॉय जॉन नाम का बंदा 43 साल का मयत हुआ है। तो तुरंत हमने वहाँ पे देखा, आजू बाजू में इंक्वायरी किया तो आजू बाजू के लोगों ने बताया कि रात को दोनों भाई जॉय और जोस उन्होंने झगड़ा किया था और उनको आपस में मारामारी हो रही थी। तो उसी टाइम वो जो छोटा वाला था जो गिर गया, उसके सर में मार लगा था और उसका बाहर खून भी पड़ा था। तो वो अंदर जाके फिर उनकी उसी मारामारी में उसकी डेथ हुई रहेगी, ऐसा उन्होंने कंप्लेंट दिया। तो वो हिसाब से बाजू वाले का कंप्लेंट लेके हमने खून का गुना दाखिल किया है और दाखिल करने के बाद में बॉडी ताबे में लेके उसको पोस्टमार्टम के लिए भेजा है। केस रजिस्टर करने के बाद में उसका बड़ा भाई जो जोस, उसको अरेस्ट करके आज उसको रिमांड के लिए कोर्ट में भेजा है।
सर, आरोपी का बैकग्राउंड क्या है और ये जो हत्या हुई है, ये कुछ प्री प्लान था क्या है कुछ ऐसे?
आरोपी दोनों सगे भाई हैं, घर में उनका कोई काम धाम नहीं है। आजू बाजू वाले जो खाना देते हैं या चर्च से जो मदद मिलता है उसके ऊपर उनका गुजारा चलता है। उनका बैकग्राउंड क्रिमिनल बैकग्राउंड तो नहीं, लेकिन आजू बाजू वाले के एक दो एनसी जो आरोपी है उसके खिलाफ है कि वो उनको तकलीफ देते हैं या गाली गलौज करते हैं, वो टाइप का एनसी रजिस्टर्ड है।
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या तुकोबारायांच्या ओवींचे महत्त्व आजच्या पिढीला देखील जाणवत असून सह्याद्री इंग्लिश स्कूल विज्ञान प्रदर्शनात पर्यावरण विषयावर विविध प्रयोगशील उपक्रम विद्यार्थ्यांनी सादर केले. शनिवारी सह्याद्री इंग्लिश स्कूल शिळफाटा येथे विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन शाळेचे चेअरमन नरेंद्र शाह यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका धनश्री ठकेकर, सुपरवायझर सना जिलानी, नयना लभडे, विज्ञान शिक्षिका दीप्ती कोटवडेकर, चैताली राऊत, मनीषा रंजन, शिक्षक वर्ग आणि कर्मचारी उपस्थित होते. विकासाच्या नावाखाली सुरू असलेल्या वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचा समतोल ढासळत आहे. वातावरण बदलाचा भयंकर परिणाम मानव, पशुपक्षी आणि शेतीवर होतोय. शालेय वयात या विषयांचे गांभीर्य सह्याद्री इंग्लिश स्कूलच्या मुलांनी विज्ञान प्रदर्शनात मांडून आजच्या पिढीला पर्यावरणाबाबत जागरूक करण्याचा स्तुत्य उपक्रम केला आहे. कुडाळमध्ये रोटरी क्लबच्या लागलेल्या ऑटो एक्स्पोमध्ये कुडाळच्या लेडी सिंगम असलेल्या पोलीस निरीक्षक मृणाल मुल्लानी बुलेटवर बसत नवीन बुलेटचे फिलिंग अनुभवले. कुडाळमधील या महोत्सवामध्ये ऑटो एक्स्पो लागला आहे. यामध्ये लागलेल्या बुलेट कंपनीच्या विविध दुचाकी गाड्या पाहून लेडी सिंगम मृणाल मुल्लानी बुलेटवर बसत त्यांनी स्टार्ट मारला. पोलीस आणि बुलेटचं नातं वेगळं असल्याचं सांगत आपल्या पोलीस सेवेतील जुन्या आठवणी जागृत झाल्याचं त्या म्हणाल्यात. आता जुन्या काळातील बुलेट्स आणि आत्ताच्या बुलेट गाड्या यांमध्ये बरेच बदल असून लॉंग राईडसाठी आताच्या बुलेट्स उत्कृष्ट असल्याचं त्या म्हणाल्यात. बुलेट आणि पोलीस म्हटल्यावर वेगळीच क्रेज येत असल्याचं सांगत बुलेट सवारी आपल्याला पोलीस सेवेत नेहमीच आनंद देते असं त्या म्हणाल्यात.
बुलेट माझी फेवरेट बाईक आहे आणि मी पूर्वी राईड केलेले आहे. नेहमी बुलेट पाहिल्यानंतर ती एक परत इच्छा जागृत होते बुलेट राईड करायची. इथे एक्सपो लावलेला आहे रोटरी क्लबमध्ये, तर त्या जुन्या आठवणी परत ताज्या झाल्या, छान वाटतं इथे. Thank you. पूर्वीच्या बुलेट्स टेक्निकली आता बऱ्याचशा ह्याच्यामध्ये ॲडव्हान्स हे आलेले आहेत, फीचर्स आलेले आहेत. तर ऑब्व्हियसली ह्या फाईन आहेत. पूर्वी व्हायब्रेशन जरा जास्त व्हायचं, कमरेला त्रास व्हायचा, पण ह्या बाईक्स लॉंग रूटसाठी पण खूप चांगल्या आहेत आणि ह्याही बुलेट मी एक्सपिरियन्स केलेल्या आहेत. तर छान एक्सपिरियन्स आहे आणि युनिफॉर्ममध्ये बुलेट चालवताना अजून जास्त इम्प्रेसिव्ह वाटतं. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे पोलीस आणि बुलेटचं नातं पूर्वीपासून आहे. तर.
रोटरी क्लब हे एक कोलॅबरेशन आहे किंवा वेगवेगळ्या प्रोफेशनचे, वेगवेगळ्या बिझनेस बॅकग्राऊंडचे जे लोक आहेत ते एकत्र येतात आणि आपले विचार एक्सचेंज करत असतात आणि त्यातून समाजासाठी काहीतरी चांगलं काम करण्याचे त्यांचा एक हेतू असतो. ह्या हेतूमधूनच रोटरी क्लबची स्थापना झाली होती 1905मध्ये. तर हे दरवेळी हे डॉक्टर्स, इंजिनियर्स किंवा अजूनही वेगवेगळ्या बिझनेसमधले लोक एकत्र येऊन असे प्रोग्राम्स अरेंज करत असतात. त्यामधून बऱ्याचशा बिझनेसमन्सनाही एक एक्सपोजर मिळतो, पब्लिकलाही एक एंटरटेनमेंटचंही प्लॅटफॉर्म मिळतं आणि बिझनेससाठीही बढावा मिळतो या गोष्टीमधून. तर चांगले कार्यक्रम आहेत यांचे, समाजासाठी खूप चांगलं कार्य करत असतात ते.
गुलाबी थंडीच्या वातावरणात सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आयोजित रोटरी महोत्सवाला कुडाळ हायस्कूल मैदानावर शानदार सुरुवात झाली आहे. चमचमीत खाद्यपदार्थ स्टॉल, विविधांगी कार्यक्रमांची रेलचेल, ऑटो एक्स्पो आदींनी सोहळ्यात रंगत आणली आहे. रोटरी क्लब ऑफ कुडाळ आयोजित रोटरी महोत्सव 2023 निमित्त भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन कुडाळ हायस्कूल मैदानावर करण्यात आले. आज शेवटचा दिवस असल्यानं अनेक दिग्गज सेलिब्रिटींची या सोहळ्याला उपस्थिती असणार आहे. इनरव्हील क्लब ऑफ कुडाळकडून पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. लहान मुलांसाठी फॅन्सी ड्रेस स्पर्धा आणि जल्लोष ऑर्केस्ट्रा सिनेगीतांचा सदाबहार कार्यक्रम होणार आहे. यामध्ये चिमणी उडाली फेम गायिका कविता राम आणि गायक नवाब शेख अनेक नामवंत कलाकारांच्या उपस्थितीत हा सदाबहार कार्यक्रम संपन्न होणार आहे. रात्री उशिरा नववर्षाचे स्वागत आकाशातील विविध रंगी आकर्षित आतिषबाजीने केले जाणार आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रोटरी क्लब ऑफ कुडाळ आणि रोटरी सेवा प्रतिष्ठान आयोजित वामन हरी पेठे ज्वेलर्स पुरस्कृत रोटरी फेस्टिवल याचं दिमाखदार पद्धतीने काल उद्घाटन झालं. या कार्यक्रमाला कोल्हापूर येथील प्रसिद्ध उद्योगपती आणि रोटरीचे पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर संग्राम पाटील उपस्थित होते, नगराध्यक्ष उपस्थित होते आणि सर्व कुडाळवासियांच्या उपस्थितीत काल उद्घाटन झालं. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. विशेष म्हणजे या आजच्या आमच्या या फेस्टिवलमध्ये ऑटो एक्सपो सर्व प्रकारच्या टू व्हीलर्स, फोर व्हीलर्स लोकांना एकत्रित बघण्याची, विकत घेण्याची चांगली पर्वणीच इथे मिळालेली आहे. विविध प्रकारचे खाद्य स्टॉल्स आहेत, वेगवेगळी उत्पादनं आहेत, त्या सगळ्यांचे स्टॉल्स लोक एन्जॉय करतायत. इथे सेल्फी पॉईंट्स आहेत, ते सेल्फी पॉईंटवर लोक आपल्याला फोटो काढताना दिसत आहेत. तर एकंदरीत एक वातावरण चैतन्याचं, आनंदाचं आपल्याला दिसतंय आणि त्याचबरोबर कार्यक्रमांची पण भरपूर रेलचेल आहे. कालच रोटरी प्रिन्सेस आणि इनरव्हील क्वीन्स ही स्पर्धा पार पडली. आज खेळ पैठणीचा हा कार्यक्रम महिलांसाठी चालू आहे. सो महिला सक्षमीकरण हा जो आमचा एक भाग आहे रोटरीचा, त्या विभागाखाली आम्ही ह्या स्पर्धा घेतलेल्या आहेत. उद्या लहान मुलांसाठी पण फॅन्सी ड्रेसच्या स्पर्धा आहेत. त्याचबरोबर हिंदी सिने संगीताचा रजनी दोन्ही दिवस आपल्या सर्व कुडावासियांसाठी आपण इकडे आयोजित केलेले आहेत. रोटरी क्लब ऑफ कुडाळ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा महोत्सव अत्यंत उत्साहात साजरा करत आहे. त्याला चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. लहान मुलांसाठी खेळण्याचे बरेच स्टॉल्स बाहेरच्या बाजूला आम्ही अरेंज केलेले आहेत. मुलं पण एन्जॉय करत आहेत. ओव्हरऑल एक चांगला माहोल आज बऱ्याच कालावधीनंतर आपल्याला कुडाळमध्ये बघायला मिळतोय.
ह्या महोत्सवाला अतिशय चांगला प्रतिसाद आहे. सर्वसामान्य सगळे लोक ह्या आमच्या कुडाळ परिसरातले ह्या आमच्या महोत्सवाला भेट देत आहेत. आता सुद्धा काल सुद्धा जवळपास 2000 लोकांनी काल भेट दिली. आताही जवळपास माझ्यामध्ये 3-3,500 लोक आत्तापर्यंत लोक भेट देत आहेत. मगाशी प्रणय साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जवळपास 25,000 प्रेक्षक या कार्यक्रमाला ओव्हरऑल आम्हाला हे भेट देतात. आणि रोटरीचा महोत्सव म्हटलं की एक वेगळीच ऊर्जा लोकांमध्ये असते आणि ती ऊर्जा आम्हाला या निमित्ताने दिसून येते. फूड स्टॉल ह्या वेळेला तर संपूर्ण आपले सगळे आमचे टोटल फूड स्टॉल धरून सगळे 100च्या वर स्टॉल आहेत आणि सगळेच्या सगळे स्टॉल बुक आहेत आणि फूड स्टॉलला चांगलाच प्रतिसाद आहे. आज संकष्टी असून सुद्धा फूड स्टॉलला चांगल्या चांगल्या पद्धतीत प्रतिसाद आहे. हा जातात, निश्चितच जातात. लोकांच्या इन्क्वायरीज असतात, लोकांचा डाटा त्यांच्याकडे पोचतो, लोकांना कोणाची रिक्वायरमेंट्स असते ते समजते. काही लोकांना लांब जाऊन बघता येत नाही, ते लोक इथे ह्या ठिकाणी गाड्या येऊन बघतात. गाड्यांची टेस्ट ड्राईव्ह सुद्धा ते नंतर सेकंड डेला टेस्ट ड्राईव्ह सुद्धा ते घेऊ शकतात. म्हणजे अशा पद्धतीत चांगल्या पद्धतीने इथे सर्वसाधारण घरातल्या सगळ्या कुटुंबांच्या समवेत येऊन ती लोक सगळी गाड्या वगैरे बघू शकतात.
रोटरी क्लब ऑफ रोहा यांच्या माध्यमातून रोह्यात 30 आणि 31 डिसेंबर रोजी विविध उपक्रम, स्पर्धा आणि नवीन वर्ष साजरे करण्यात येत आहे. दिनांक 30 डिसेंबर रोजी princess of Raigad, queen of Raigad, prince of Raigad, smart boy आणि स्मार्ट गर्ल अशा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचे उद्घाटन खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष संजय नारकर, सेक्रेटरी सतीश महाडिक, खजिनदार हितेंद्र शाह तसेच क्लबचे सदस्य राजेंद्र पोकळे आदी उपस्थित होते. प्रिन्सेस ऑफ रायगड या स्पर्धेचे अंतिम विजेते second runner-up Prerna Bhagat, first runner-up Smital Mhatre तर विजेती प्रांजल गांगुर्डे ही ठरली. तसेच queen of Raigad second runner-up Deepika Gurav, first runner-up Preeti Patil आणि स्पर्धेची विजेती मीरा कार्लेकर ही ठरली आहे. तर पुरुषांमध्ये second runner-up Gaurav Solanki, first runner-up Akshay Bachan आणि स्पर्धेचा विजेता हार्दिक घाघा ठरला आहे. आणि लहान गटामध्ये second runner-up Shivam Pawar, first runner-up Sanskriti Shinde आणि स्पर्धेची विजेती शिवन्या राठोड ही ठरली आहे. संपूर्ण स्पर्धेची कोरिओग्राफी ही शैलेश साळुंखे यांनी केली होती, तर संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निनाद शिंदे यांनी केलं. या स्पर्धेला रोहेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याचं पाहायला मिळालं.
गेली 8-9 वर्ष.
वतीने रोहा फेस्टिवल आज या ठिकाणी भरवण्यात येत असतानाच रोहा रोटरी क्लबचे अध्यक्ष रोटरियन संजय नारकरजी, सर्व माझे रोटरियन, आमच्या सगळ्या भगिनी, उपस्थित सर्व तमाम रोहेकर नागरिक, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, जगभरामध्ये एक NGO म्हणून, सेवाभावी संस्था म्हणून जगातल्या जवळपास प्रत्येक राष्ट्रामध्ये रोटरी क्लबच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावरती सामाजिक कार्य त्या त्या ठिकाणी केलं जातं. समाजातल्या शोषितांना, समाजातल्या उपेक्षितांना, समाजातल्या गरजवंतांना ज्या ज्या वेळेला एखादी गोष्ट लागेल, आपल्या रोह्याचा रोटरी क्लब या ठिकाणी स्थापन केला. कलेकलेने त्याच्यामध्ये वाढ होत गेली, सहभागी होणाऱ्या सदस्यांची सुद्धा संख्या वाढत गेली. दरवर्षी तुम्ही नव्याने प्रत्येकाला नेतृत्व करण्याची संधी देता. आजवर केलेली कामं, उद्याच्या भविष्यामध्ये समाजाची लागणारी गरज, खेड्यापाड्यातलं जीवन या सर्वांचा सूक्ष्मपणाने विचार करत एका बाजूला मध्यमवर्गीय किंवा लोअर मिडल क्लास या नात्याने आपण सर्वजण आपल्या जीवनामध्ये काम करत असतानाच समाजातल्या अनेक गोष्टीची न्यूनता, उणीव भरून काढण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही कल्पकता त्या ठिकाणी दाखवतात. 30-31 डिसेंबर आहे 2023 सालला आता आपण अलविदा करणार आहोत.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.